नमस्कार मंडळी, माझं नाव आहे आरती. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कशा आहात तुम्ही? I hope मस्त मजेतच असणार. आम्ही पण मस्त आहोत. तर मी थोडीशी होळीची शॉपिंग केलेली, तर हा व्हिडिओ जरा लेट होतो तुम्हाला, तर म्हटलं चला तुमच्याशी पण शेअर करावं. आणि तुम्ही मला खूप प्रेम देताय त्याच्याबद्दल धन्यवाद. असंच प्रेम तुमचं राहू द्या आणि मोठ्या व्हिडिओला पण सपोर्ट करा. आणि तुम्ही जे शॉर्ट्स बघता, जे आपले सबस्क्रायबर आहेत जे शॉर्ट्स बघतात ते त्यांनी कमेंट करा, न कमेंट आणि लाईक करा, कारण कमेंट लाईकने आपल्या व्हिडिओला परफॉर्मन्स येईल आणि वाटेल की म्हणजे व्हिडिओ ॲक्टिव्ह आहे, तर आपल्याला चांगला हे भेटते. आणि बऱ्यापैकी आपले व्हिडिओ चालत आहे, पण तेवढे पण चालत नाही आहे जसे चालायला पाहिजे. तर तुम्ही प्रेम द्या तुमचं. तर चला तुम्हाला मी काय काय शॉपिंग केली तर तुम्हाला दाखवते. त्याच्या अगोदर हा बघा, हा माझा मोठा मुलगा त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये होता नाही झोपलेला, तर हा आहे मोठा. आणि लहान तर तुम्ही बघितलाच आहे त्या दिवशीच्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपला. तर मी तुम्हाला काय शॉपिंग केली ते दाखवते. आधी आधी मुलांची शॉपिंग दाखवते. तर हे बघा, मुलांना मस्त होळीच्या दोन टी शर्टा घेतलेल्या दोघाला, ही मोठ्याची आणि ही लाईन्याची. तर दोघाला पण सेम टी शर्टा घेतलेल्या. आणि दोघाला पण आम्ही शूज घेतलेले, कारण आम्ही आता आम्ही चाललो लग्नाला. अक्षरशः सात वर्षानंतर माझ्या लग्नाला आठ वर्ष पूर्ण होईल, नववं वर्ष लागणार. आणि आम्ही सात वर्ष झाले कोणाच्याच लग्नाला गेलो नाही, तर आम्ही सात वर्षानंतर लग्नाला चाललो. तर आम्ही खूप म्हणजे हॅप्पी आहेत. सात वर्ष बघा कोणाच्याच लग्नाला गेलो नाही आम्ही, कोणतेच लग्न अटेंड नाही केले. तर हे बघा, लग्नाला चाललो म्हणून आम्ही आरवसाठी शूज घेतलेले, याच्यासाठी लाईटवाले आहे असे. आरवसाठी पण शूज घेतले आणि लाईनासाठी पण शूज घेतले. त्याला कळत नाही काही, पण त्याला त्याच्या शूजमध्ये लाईट लागले होते, तो बोलतो मया मला असा करत होता तो. तर त्याच्यासाठी शूज घेतलेले. तर हे जरा आमची थोडीशी चुकी झाली, हे आहे शूज गर्लचे, पण आम्हाला आवडले होते. आता मुलगी नाही म्हटल्यावर पण तर ठीक आहे म्हटलं काय होते. तर हे पण शूज मस्त लाईटवालेच आहे. असे दोघाला पण सेम लाईटवाले शूज घेतले. तर तुमची होळी कशी गेली नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हा सर्वांना लेट का होईना पण होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर हे बघा छान दोघाचे पण दोघाचे पण सेमच असल्यासारखे आहे. असे दोघाला शूज घेतलेले. आणि आम्ही थोडीशी शॉपिंग केलेली लग्नाला चाललो म्हणून. तर आरवसाठी हा बेल्ट घेतलेला, बघा छान आहे. बेल्ट घेतलेला पन्नास रुपयाचा आहे. आता बेल्ट खूप महाग आहे, तर बेल्ट घेतलेला आम्ही शॉपिंगमध्ये. आणि मी गावाला चाललेत ना, आम्ही लग्नाला चाललो, तर मी माझ्या बाबासाठी हा बेल्ट घेतलेला. तर कोण कोण आपल्या बाबासाठी गिफ्ट घेऊन जातात जातानीचं नक्की कमेंट करा. मी जाताना काहीतरी माझ्या बाबासाठी घेऊन जात असते, कारण मला भाऊ नाही आहे, तर त्यांना असं बेल्ट वगैरे काही समजत नाही. तर जेव्हा आमचं लग्न झालं होतं तेव्हा यांनी तेव्हा पण आम्ही एक वेळा त्यांना गिफ्ट केला बेल्टच, तो आतापर्यंत त्यांचा चालला पाच सहा वर्ष. गेल्या वेळेला आम्ही गेलेलो तर ते बोलत होते की बेल्ट खराब झाला, पण मला काही समजत नाही कसा घ्यायला लागते. तर मग आता आम्ही आता यावेळेस चाललो म्हणून त्यांच्यासाठी हा बेल्ट घेऊन चाललो. आम्ही काही खूप पैशाचं गिफ्ट नाही देऊ शकत, पण थोडंसं का होईना छोटंसं आपल्या वडिलांसाठी चांगलं वाटते. मी नेहमी असं काहीतरी म्हणजे छोटंसं माझ्यातून झालं तेवढं देते, कारण त्यांना मुलगा वगैरे नाही आहेत, मला भाऊ नाही आहे, तर मग त्यांना काही तेवढं कळत नाही काय घ्यायचं काय नाही, तर माझ्याकडून शक्य असलं तेवढं मी देते. आणि आता लग्नाला चाललो म्हटल्यावर मी बांगड्या घेतल्या माझ्यासाठी. हे बघा छान वाटतात. आता सोन्या बिण्याचे तर काही करणं होत नाही, तर अशा मी बांगड्या घेतल्या. आमच्याकडे गुरुवार मार्केट भरतात, तर गुरुवार मार्केटमध्ये छान रिजनेबल प्राईजमध्ये मिळतात सगळं काही. तर या शंभर रुपयाच्या बांगड्या घेतल्या मी. बेलची किंमत नाही, कारण गिफ्टची काही किंमत नाही राहत म्हणून. आणि आरवनी त्याच्या माझ्या बहिणीला दोन मुली आहेत, तर माझ्या बहिणीच्या मुलीसाठी बघा हे घेतलेलं, दीदीसाठी घे दीदीसाठी घे, तर माझ्या बहिणीच्या मुलीसाठी हे घेतलेलं. आणि दोघींना पण दोन हातातले. असं गेलो की मी छोटं छोटंच होते पण नेते काहीतरी, मला आवडतात मुलींसाठी काहीतरी घेणं, पण आता काय देवाने मला मुलगी दिली नाही, चला ठीक आहे, त्यांच्यातच मी खुशी करते. जरा मला मुलबाळ नव्हतं तेव्हा पण मी त्यांनाच करायची, तर आता देवाने बोललं की आयुष्यभर तू त्यांचंच कर. आणि गेल्या वेळेस माझ्या बहीण बहिणीची मोठी मुलगी माझ्याकडे होती, तर मी तिला वॉच गिफ्ट केलेली, तर तिला लाहिनीला पण वॉच आवडलेली, तर मग तिच्यासाठी आता ही वॉच घेऊन चालली. मोठीला घेऊन दिली आधी, आता लाईनीसाठी घेऊन चालली, तिच्यासाठी राहिलेली. आणि लास्ट आता स्वतःसाठी काहीतरी म्हणून दाखवते. तर मी माझ्यासाठी मिशोवरनं ही पर्स ऑर्डर केली, तर कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा आवडल्यास. हे बघा छान आहे, कारण आता म्हणजे लग्नाला चाललो म्हटल्यावर काहीतरी हे नाही, साडी वगैरे काही घेतली नाही मी, साडी आपल्या घरचे जे आहे कपडे तेच, मुलांचे पण काही नाही खरेदी केली, पण मी माझ्यासाठी एक पर्स घेतली. आणि आपलं त्यात छोटं छोटं मेकअप सामान, lip line, lip balm, lipstick नाही लावत ना, तर लिप बॉम घेतलेला, लिपस्टिक बिस्टिक काही आवडत नाही, टिकली. आणि हे बघा आरवसाठी पण वॉच घेतलेली, कारण दोघी बहिणीसाठी आहे म्हटल्यावर त्याच्यासाठी पण पाहिजे, तर आरवला पण वॉच घेतलेली.
आणि मोठीसाठी मग काहीच नव्हतं घेतलं, तर तिच्यासाठी एक छोटी मेकअप किट घेतलेली. मोठी नाही ती जास्त, दहा वर्ष दहा बारा वर्षाचीच आहे बहुतेक, हो बारा तेरा वर्षाची असेल. तर तिच्यासाठी एक मेकअप किट घेतलेली गिफ्ट म्हणून, कारण तिला वॉच नेले का म्हटलं ती बोलेल का मला काही नाही आणलं. हेअरस्टाईल करतो आपण कधी कधी, आपल्याजवळ काही अवेलेबल राहत नाही, गजरा वगैरे मिळत नाही, म्हणून हे हे घेतलं. साऊथ इंडियन स्टाईलमध्ये जर साऊथ स्टाईलमध्ये जर आपण हेअरस्टाईल केली तर छान लावतात लागतात, हे छान दिसतात पिनं केलेलं. झालं, अशी थोडीशी मी खरेदी केली होती, तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटले तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब नसेल केले त्यांनी लगेच सबस्क्राईब करा. आणि प्रत्येक व्हिडिओ आपल्या व्हिडिओला तुम्ही कमेंट करा, लाईक करा. याच्यातले आपले जे आणि हा व्हिडिओ सबस्क्रायबरनी बघितला का तर नक्की कमेंट करू करा. आणि कुठून बघता तुम्ही तर ते पण सांगा मला. आणि हो, एक गोष्ट की तुम्ही पर्सनली मला ओळखता का, म्हणजे असा कोणता कोणी म्हणजे हां हा तू माझ्या ओळखीचीच आहे का, तुम्हाला माहिती नाही की माझा व्हिडिओ कोण कोण बघतात, कारण मी माझ्या व्हिडिओशी लिंक कोणाला शेअर केली नाही, नातेवाईकामध्ये नाही, कोणाला कोणालाच नाही केली. तर मी जेव्हा पण हे चॅनल ओपन केलं तेव्हा मी फक्त म्हणजे असं जे येईल ते मला माहीतच नाही का माझ्यातले हे सबस्क्रायबर माझे कोणते ओळखीचे आहे का, कारण मी ही लिंक कोणाला शेअर केली नाही आहे. तर त्याच्यासाठी मला तुम्ही नक्की कमेंट करा की बाबा आम्ही हे आहे की तुला ओळखतो तर तुला सबस्क्राईब केलं, म्हणजे माझे व्हिडिओ कुठपर्यंत जातात तर मला कळलं पाहिजे. चला तर मग बाय. आणि हो, होळीच्या दिवशी मी जेवणाला काय काय बनवलं होतं तर हे समोर टाकतेच. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. तर होळीच्या दिवशीच्या जेवणामध्ये आहे भजे, श्रीखंड. तसं तर पुरणपोळी करायला लागते पण मी केली नाही, कारण माझ्या घरी पुरणपोळी कोणी खात नाही, मी खाते. आलूची भ चटणी, सुके आलूची आपले एकदम बघा मस्त आलू शिजवून अशी चटणी केली सुकी सुकी. कढी केली. कोणाकोणाला कढी आवडते तर नक्की कमेंट करून सांगा. मस्त अशी बघा छान कढी केलेली. आमच्या घरी कढी सर्वांनाच आवडतात, मोठ्यापासून लहानापर्यंत कढी भात खातात. आणि इकडे केल्या मी पालकपुऱ्या. तर जेवण बनवून खूप टाईम झालेला आहे, बघा कशा झालेल्या फुगलेल्या छान पालकपुऱ्या, त्या त्याच्यात ठेवल्या म्हणून त्या तशा झाल्या. आणि पालकपुऱ्या केल्या, वरण केलेलं, वरण असं तडक्याचं केलेलं. आधी टम डाळ टमाटर टाकून शिजवून घेतली आणि नंतर भात केलेला, बघा भात केलेला. वरणाला डाळ आणि टमाटर टाकून शिजवून घेतली आणि नंतर थोडंसं पातळ करून उकळून नंतर त्याच्यामध्ये तडका सोडलेला.
तर छान लागतात टेस्टीला, मुलं वगैरे खातात. असं टेस्टी वरण बनवलं आणि बस एवढंच असं जेवणात बनवलं. तर तुम्ही होळीच्या दिवशी काय काय बनवलं तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग हा माझा दुसरा व्हिडिओ आहे आणि मी असे कसे व्हिडिओ टाकू तर मला ते पण सांगा कमेंट करून, म्हणजे तुम्ही तसा प्रयत्न करेल. चला तर मग बाय.
Bye bye.